मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेल्या एक 76 गुंठेच्या प्लॉटबद्दल माहिती घेणार आहोत. सदरचा प्लॉट हा वांजोळे गावात असून देवरुखपासून ही प्रॉपर्टी फक्त 15 किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच साखरपा बाजारपेठेपासून हा प्लॉट फक्त आपला 10 किलोमीटर अंतरावरती पाहायला मिळतो. सुंदर असा सपाट असलेला आणि पूर्ण मातीचा असलेला हा प्लॉट पूर्णच्या पूर्ण वाडी वस्तीमध्ये आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. आपल्या प्लॉटच्या कॉर्नरवरतीच एक लाईटचा पोल आहे, जिथून आपण लाईट घेऊ शकतो. तसेच पूर्णच्या पूर्ण गावामध्ये असलेला हा प्लॉट तुम्हाला नक्कीच आवडू शकतो. या ठिकाणी आपण आपले कोकणी घर किंवा सुंदर असा फार्म हाऊस बनवू शकतो. तसेच या ठिकाणी जर तुम्ही फार्म हाऊस किंवा घर बांधणार असाल तर या ठिकाणी नळ पाणी योजनेचंही पाणी तुम्हाला मिळू शकतं. तसेच तुम्ही या ठिकाणी बोरवेल किंवा विहीरही करू शकता. मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकता पूर्णच्या पूर्ण रोडच्या पलीकडे घरं आहेत आणि अलीकडे आपला प्लॉट आहे. आपल्या आजच्या या प्लॉटवरून समोर पाहिला तर पूर्ण सह्याद्री पर्वताच्या रांगा आणि त्यांचा सुंदर असा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळतो. तर या प्लॉटला तुम्ही नक्की व्हिजिट करा. खरंच सुंदर असा प्लॉट आहे, जिथे तुम्ही आपलं मस्त असं फार्म हाऊस बनवून त्यामध्ये आंबा प्लांटेशन, काजू प्लांटेशन किंवा इतर कोणतंही प्लांटेशन सहजरित्या करू शकता. आपल्या आजची ही प्रॉपर्टी पूर्णच्या पूर्ण वर्ग 1 असून टायटल क्लिअर असलेली प्रॉपर्टी आहे, जी सहजरित्या आपल्या नावावर होऊ शकते. मित्रांनो, आपल्या प्लॉटपासून कोल्हापूर शहराचा विचार केला तर हे शहर आपल्याला 90 किलोमीटरच्या अंतरावरती इथून मिळून जाते. म्हणजे सहजरित्या तुम्ही इथे येऊन आपले फार्म हाऊस जरी तयार केला तरी येऊन जाऊन तुम्ही करू शकता. आपल्याला जर कोकणात छोटंसं असं फार्म हाऊस तयार करायचं असेल आणि शांत वातावरण तुम्हाला पाहिजे असेल तर हा प्लॉट नक्की तुमच्यासाठी आहे. तर ह्या सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही नक्की व्हिजिट करा. पूर्ण वाडी वस्तीत, पूर्ण गावामध्ये असलेला हा प्लॉट समोर पाहता ते सर्व घरं, पूर्ण वस्ती आहे आणि या ठिकाणी संपूर्ण प्लॉटला डांबरी रस्ता टच आहे, जो STचा रस्ता पूर्ण प्लॉटला आपल्या टच आहे. मोठाच्या मोठा फ्रंटेज ह्या प्लॉटला मिळून जातो. आजच्या आपल्या ह्या पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेल्या प्लॉटची किंमत आपण 12 लाख रुपये सांगितली आहे. रत्नागिरी कोल्हापूर हायवे फक्त 10 ते 11 किलोमीटर असलेल्या ह्या प्रॉपर्टीला नक्की तुम्ही व्हिजिट करा, पेपर व्हेरीफाय करा आणि ही प्रॉपर्टी आमच्याकडून परचेस करा. तसेच मित्रांनो, आमच्या konkanighar या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या रेग्युलर अपडेट मिळवा. तसेच जो व्हिडिओ तुम्हाला किंवा जी प्रॉपर्टी तुम्हाला आवडत असेल ते आम्हाला व्हॉट्सअप करा, त्याच्या पूर्ण डिटेल्स तुम्हाला आम्ही पुरवत राहू. तसेच हा व्हिडिओ आपल्या खूप साऱ्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, जेणेकरून अशा सुंदर प्रॉपर्टी त्यांना पाहता येतील आणि त्यांनाही आमच्याकडून खरेदी करता येतील. तर पुन्हा भेटू अशी सुंदर आणि फ्रेश प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.